सुरेश धस यांनी जी आता भूमिका घेतलेली आहे त्यावर संजय राऊत यांनी वक्तव्य केलंय. डील फिक्स झाल्यामुळे सुरेश धस शांत झाले असं संजय राऊत म्हणाले. तर आपण कोणाला भेटलो याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे होतं असं देखील वक्तव्य त्यांनी केलंय. ठाकरेंच्या बैठकीचाही अजेंडा लीक व्हायचा असंही संजय राऊत यांनी म्हटलंय.
डील झाल्याशिवाय सुरेश धस ज्या वेगानं पुढे गेले, ज्या वेगानं त्यांनी आका आणि आकाच्या आकावर हल्ले केले, ज्या पद्धतीनं त्यांनी काही कागद काही पुरावे पुढे आणले आणि अचानक ब्रेक लागला. पण मी आधी सांगितलं की मला एका प्रमुख माणसानं आधीच सांगितलं, सुरेश धस माघार घेतील, त्यांची ती परंपरा आहे, एखादं मोठं डील ते पदरात पाडून घेतील आणि त्यानंतर ते शांत बसतील. तसंच झालेलं. आता मी कॅमेरासमोर बोलणं मला आता योग्य वाटत नाही, पण एक फार मोठं डील झालेलं आहे. ठाकरे माननीय मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या बैठकीतून अशा प्रकारचा अजेंडा लीक होत होता, प्रयत्न सुरू होता आणि तेच लोक आज त्यांच्या सरकारमध्ये आहेत ना. फितूर इथे होते तेच फितूर तिथे आहेत तुमच्या मंत्रिमंडळात आणि फितूर त्यांचं काम योग्य प्रकारे करतायत. आधीच्या राज्यामध्ये सुद्धा ह्याच लोकांनी हेच उद्योग केले आणि आता सुद्धा फडणवीसांच्या सरकारमध्ये तेच फितूर सन्मानाची पदं घेऊन बसलेले आहेत आणि ती त्यांची भूमिका योग्य प्रकारे वठवत आहेत. बोलिये.